श्रीसंत ज्ञानदेव कृत हरिपाठातील पहिल्याच अभंगात देवाची या द्वारी क्षणभरी जरी उभे राहिले तर सलोकता समीपता स्वरूपता आणि साजुज्यता या चारही मुक्ती मिळतात असं सांगितलं जात आहे मात्र भाटले राम मंदिर आणि मस्जिद परिसरात राहणाऱ्या नागरिकांना रस्त्यांवरील पडलेल्या खड्ड्यांपासून केव्हा मुक्ती मिळेल हे अनुत्तरित आहे पाहूया हा रिपोर्ट अयोध्या राम मंदिर बांधले आणि तसे घोषणा दिली की पंतप्रधानांनी घोषणा दिली की रामराज्य येतले आणि तसे आमच्या गोयांनू म्हटले की राज्य येतले आता सरकार आई हे ते बट आम्ही तुमकां दाखोवपाक सोदता असेच आमच्या फाटल्यान पैत जे तुम्ही रामराज्य एलेले असा आणि बी बिलीव जायना की रामरज्य खरंच येलेले आहे हे रामरज्य डब्ल्यू डीन हाडलेले आसा आणि ती पो शकता माझ्या फाटल्या जे तुम्ही तो आता हे तुम्ही पो शकता माझ्या फाटल्या हे पॉवरफूल हे बांगल्या हे पीडब्ल्यू डीन रामराज्य घेऊन आलेले असा हे बांगल्या हातून आणि हे पण इतले वडले वडले होणके असा हे इतले इतले वडले आणि आम्ही जाल्यार हे होणके न्हू ना जी आय टॅग मारपच तो ही साईट म्हणून डिक्लेर करपाची हे सरकारन कारण हे म्हणजे हे असले हे जी आय टॅग लावपाचे वंडके हे आता कारण हे युनीक वणके जे आम्ही पो शकता पडा वडले वडले हंडके सो हे वंडके फक्त तुमकां पावसाच्या टायमार दिश्टी पडटले कारण हे पावसाच्या टायमार दिश्टी पडटा आणि हे सब दहा महिने सुमार उरता आणि पाऊस येऊच्या पहिली पाचशे हो ते तार घालता आणि हे करता आणि हे वणके हे पोहू शकता तुम्ही वणके काय ना तार आणि हे ना या होंड्यान हे याची एक खासियत आह की आणि हे रस्त्याची खासियत हा की हे हातून सगळे जी शेकरी आहा ती सायडीक येऊन पडलेली असा कारण हे हितून कमिशन स्कॅम आणि घोटाळा हजो वास येतात